सर्दी शिंका, सारखी सर्दी होते, नाक वाहतं नाही तर नाक चोंदतं आणि वारंवार शिंका. जरा जरी धूळ धूळ किंवा हवामानातला बदल झाला, ऋतू बदलला की लगेच शिंका चालू झाल्या. याचं मुख्य दोन कारण आहेत या ॲलर्जिक सर्दीचं. ते म्हणजे तुमच्या शरीरामध्ये ॲलर्जी तयार झालेली आहे आणि दुसरं म्हणजे तुमची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे. यासाठी मी सांगतोय तुम्हाला एक साधा सिंपल घरगुती उपाय जो आयुर्वेदामध्ये सर्वात श्रेष्ठ सांगितलाय प्रतिश्याय या आजारावरती, म्हणजे जुनाट सर्दीवरती. काय करा, ओली हळद एक तुकडा म्हणजे सर्वसाधारण अर्धा इंचाचा तुकडा घ्या आणि तो एक मिरं, काळं मिरं त्याच्यात टाका, चांगलं चेचा आणि जर तुम्हाला शुगर नसेल तर अर्धा चमचा त्यात मध घाला, चांगलं मिश्रण करा आणि हे चेचलेला रस न काढता डायरेक्ट तोंडात टाकून चावून घ्या. यानं काय होतं माहिती आहे का, आज जगात इतके मोठे रिसर्च चालू आहेत, जगानं सुद्धा मान्य केलं आहे की हळद आणि त्याच्यामध्ये जर किंचित मिरं घातलं तर कुर्क्युमिन नावाचं जे घटक आहे जे हळदीमध्ये अँटीबायोटिक आणि अँटी ॲलर्जिक म्हणून काम करतं, तर ते एक हजार पट जास्त प्रमाणात काम करायला सुरुवात होतं. तर असं मिश्रण पाच हजार वर्षापूर्वी आयुर्वेदात सांगितलेलं आहे. तर असं मिश्रण जर तुम्ही घेतलं तर तुमची प्रतिकारशक्ती वाढेलच, शिवाय ॲलर्जी तुमची कमी झालेली दिसेल. हा प्रयोग मात्र तुम्ही कोणत्याही वैद्यांच्या देखरेखीखाली किंवा तुमची प्रकृती दाखवून केला पाहिजे.